हाय, हॅलो, नमस्कार. मी पर्णिका. माझ्या यूट्यूब चॅनल आणि आजोबांच्या कविता सीझन टूच्या कवितेमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आपल्या कोणालाही विचारलं की तुमचा आवडता पक्षी कोणता, तर आपण सहज मोर किंवा पोपट म्हणतो. पण कविवर्य दत्तप्रसन्न कारखानीस ह्यांचा आवडता पक्षी आहे कोंबडा. पण कोंबडाच का, हे त्यांनी त्यांच्या कवितेतून सांगितलंय. सादर करते कविता कोंबडा. कुणा आवडतो मोर पिसाऱ्याचा, असे कोणाला छंद कोकिळेचा, कुणी असतो नादिष्ट पोपटाचा, मला आहे परिनाद कोंबड्याचा. करायाचे मज काय पिसाऱ्याचे, मधुर कंठा पक्षिणी कोकिळेचे, खाद्य खाया देताच बोलतो जो, असा नटवा शुक तुम्हा आवडतो. शुक म्हणजे पोपट. आपण पोपटाला जेव्हा काहीतरी खायला देतो तेव्हाच तो बोलतो. म्हणून कवी म्हणतात, खाद्य खाया देताच बोलतो जो, असा नटवा शुक तुम्हा आवडतो. <laughs> किती माझा कोंबडा ऐटदार, चाल त्याची किती बरे डौलदार, शिरोभागी छानसा तुरा हाले, जणू जास्वंदी फूल उमललेले. आपण कोंबड्याला पाहिलं तर त्याच्या डोक्यावर तुरा असतो. तर तो तुरा कसा भासतो, तर जणू काही जास्वंदीचं लाल फुलच त्याच्या डोक्यावर उमललंय असं कवींना वाटतं. शिरोभागी छान असा तुरा हाले, जणू जास्वंदी फूल उमललेले. पिसारा त्याचा किती झोकदार, चोच त्याची चिमुकली बाकदार, अर्धपायी पांढरीशी विजार, गमे विहगातील बडा फौजदार. विजार, विजार म्हणजे काय, तर हा पूर्वीच्या काळातील एक पोशाख आहे. आपण जर कोंबड्याकडे पाहिलं तर त्याच्या पायावर अर्ध्यापर्यंत पिसं असतात आणि अर्धे पाय रिकामी असतात. आणि पूर्वीच्या काळी हाफ पॅन्ट, सॉक्स आणि बुटं असा पोलिसांचा पोशाख असायचा. आणि कोंबड्याकडे आपण पाहिलं तर हा जणू काही विहगातील, विहग, विहंग म्हणजे पक्षी, हा पक्ष्यांमधील फौजदार, फौजदार म्हणजे पोलीस, फौजदार वाटतोय.
अर्धपायी पांढरीशी विजार, गमे विहगातील बडा फौजदार.
आपल्या सर्वांनाच माहिती आहे, कोंबडा रोज सकाळी आरवतो. पण तो आरवतो म्हणजे काय? तो काय सांगतो बरं आपल्याला? उठा मूर्खानो, उठा मूर्खानो, झोप काय घेता, अरुण उदयाचा काल असे आता. करा काही तरी आळसा त्यजून, उषःकाली सांगतो ओरडून. रोज सकाळी कोंबडा आपल्याला म्हणतो की उठा, आळस सोडा आणि काहीतरी करा. उठा मूर्खानो, झोप काय घेता, अरुण उदयाचा काल असे आता. करा काही तरी आळसा त्यजून, उषःकाली सांगतो ओरडून. आणि कोंबडा हे आपल्याला सांगतोय, हे काय करतोय? हे एक प्रकारचं लोककल्याण करतोय. आणि हे लोककल्याण तो न चुकता दररोज करतोय. जणू काही हे त्याचं कर्तव्यच आहे. आपण त्याला कितीही काहीही म्हणालो तरी हे कर्तव्य तो न चुकता पार पाडतोय. हे लोककल्याण करत राहतोय. आणि असं लोककल्याण करणारा पक्षी कवींना आतापर्यंत तरी दिसला नाहीये. त्यामुळे बाकी लोक त्याला काहीही नावं ठेवू दे, कवींच्या तो खूप जवळचा आहे आणि त्यांच्या मनाला नेहमी आनंद देत राहणार आहे. किती माझा कोंबडा हो शहाणा, लोक कल्याणा झटतसे पहाना. बरे वाईट त्या म्हणा कुणी काही, प्राप्त कर्तव्या सोडणार नाही. बरे वाईट त्या म्हणा कुणी काही, प्राप्त कर्तव्या सोडणार नाही. लोककल्याणी दक्ष असा प्राणी, जगी मजला या दिसत नसे कोणी. मोर पोपट कोकिळा राजहंस, रिकाम्यांचा हा बडे जाव खास. मोर पोपट कोकिळा राजहंस, रिकाम्यांचा हा बडे जाव खास. हा रिकाम्यांचा बडे जाव आहे. अति परिचय झाला कोंबड्याचा, म्हणून करिता का मान भंग त्याचा. जरी आवडला नाही तो तुम्हाला, सदा देई आनंद मनमनाला. जरी आवडला नाही तो तुम्हाला, सदा देई आनंद मनमनाला. तुम्हाला ही कविता कशी वाटली? तुम्हाला माहीत होती का ही कविता? तुम्हाला तुमच्या आजोबांनी बाबांनी अशा कोणत्या कविता शिकवल्यात ते मला कमेंट्समधून सांगा. आणि अशाच सुंदर सुंदर कविता ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही कविता जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. धन्यवाद.